अटक झाला पाहिजे, अटक झाला पाहिजे,
आव्हाडांना अटक झाली पाहिजे,
अटक झाला पाहिजे, अटक झाला पाहिजे,
जितेंद्र आव्हाडला अटक झाली पाहिजे. सावित्रीबाई फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाड भडवा है, जितेंद्र आव्हाड भडवा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. खाली डोका वर पाय, खाली डोका वर.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
चालू होते सगळ्यांचं. नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आता आहोत ठाण्यातील कोर्ट नाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णप्रती पुतळ्याच्या खाली.
निषेध करत आहे म्हणून
या ठिकाणी आपण बघू शकता, वंचित बहुजन आघाडी ठाणे शहर यांच्या वतीने काल जितेंद्र शहर यांच्या वतीने आपण बघू शकता की आंबेडकर पुतळ्याच्या खाली आंदोलन करण्यात येत आहे.
Maharashtra सरकार या ठिकाणी Maharashtra शासनाच्या शैक्षणिक धोरणाविरोधात आंबेडकर चळवळ व बहुजनवादी जे मनुस्मृती पहिली ते बारावीपर्यंत शिक्षणाचा शैक्षणिक धोरणामध्ये मनुस्मृती अद्ययावत करण्याचा राजनीतिक डाव नियोजित केलेला आहे.
आणि या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी यांची जी प्रतिमा आहे ते फाडून या ठिकाणी हे निषेध आंदोलन करण्यात येत आहे.
आणि त्या संदर्भात ठाण्याचे आमदार काल महाड येथे या ठिकाणी मनुस्मृतीचं पाडण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता, मनुस्मृतीचा हे केलेलं होतं, आयोजित केलं होतं.
काल महाड येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली होती आणि त्याचा निषेध या ठिकाणी बहुजन वंचित आघाडी ठाणे शहर यांच्या वतीने करण्यात येत आहे.
परंतु जितेंद्र आव्हाड यांनी हा सर्व नियोजित कार्यक्रम असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो मनुस्मृतीबरोबर काढण्यात आलेला आहे. Maharashtra चा Maharashtra उपमुख्यमंत्री यांचा आम्ही निषेध करतो व त्यांचे फोटो काढतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर आपण या ठिकाणी बघू शकता की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, त्याचबरोबर आमदार.
मनुस्मृती मुर्दाबाद, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं.
आमची मागणी ही आहे की जे कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे तो काही सामान्य व्यक्ती नाही, तो आमदार आहे, मंत्रिपदसुद्धा घेतलेलं आहे. ते सामान्य व्यक्ती राहिला असता तर लहान लेकरासारखा माफी मागतोय, पण हे माफी मागण्यासारखा गोष्ट नाही. फक्त तो आमच्या समाजाचा मतदान खाण्यासाठी किंवा आमच्या लोकांच्या दिशाभूल करण्यासाठी त्याला आपण सुपारी किलर म्हणू शकतो. तो सुपारी किलरसारखा तो स्टंटबाजी करतो, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आंबेडकर खरोखर बाबासाहेबांचा जर अनुयायी असतील तर त्यांचेच फक्त दाखवण्यासाठी हे नेते वेगळे वेगळे असतात. वेळप्रसंगी सगळे एकत्र येतात आणि हे एकच होतात. त्याच्यामुळे आमचं म्हणणं काय आहे की दोन्ही उप उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रींना मनुस्मृती फाडावे आणि मग आमचे लोकांचा विश्वास घ्यावे, अशी आमची अपेक्षा आहे.
जो धडा आहे त्याच्यामध्ये अ, येणार आहे, त्याच्या विरोधात आव्हाडांनी आंदोलन केलं होतं. आता तुम्ही पण त्याकडे वेगळं आंदोलन केलं.
आव्हाडांचं आंदोलन हे आंबेडकरी जनतेला भ्रमित करण्याचं आव्हाड आंदोलन असतं. त्यांना बघायचं असतं की त्यांच्या मागे आंबेडकरी जनता किती आहे आणि म्हणून ते असे प पराक्रम करत असतात आणि तो त्यांचा डोळसपणे न केलेला आंदोलन आहे सिद्ध झालेलं आहे. त्यांना हे कळत नाही आहे. त्यांच्यातलाच एक कार्यकर्ता, सुज्ञ कार्यकर्ता डोक्याला हात मारतो आहे की अहो तुम्ही करताय काय, तिथे बाबासाहेबांचा फोटो आहे त्याच्यावरती, आणि ते दुर्लक्षपणा करून आणि नंतर त्यांचं ते नेहमीप्रमाणे मी नतमस्तक होऊन माफी मागतो, हे त्यांना स हे सोडलेलं नेहमीचं राजकारण आहे. त्या आव्हाडांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. त्याचबरोबर हे जे सरकार आहे Maharashtra सरकार, जे सांगतं की मुख्यमंत्री साहेबांना माझं म्हणणं आहे की तुम्ही सांगता की आम्ही सर्वसामान्यांचे सरकार आहोत आणि ज्या ठिकाणी विवि विज्ञानाची गोष्ट केली पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही मनुस्मृती जी पाच हजार वर्षापूर्वीची आहे ती ह्या पाठ्यक्रमात तुम्ही घेऊन येण्याचं षडयंत्र जे केलं जातं आणि त्याला तुम्ही खतपाणी घालताय. आधी तुम्ही आज आंदोलनं केली गेली, आव्हाडांनी फा फोटो फाडला म्हणून सरकारच्या विविध पक्षांच्या वतीने आंदोलनं केलेले आहेत, त्यामध्ये भाजप असतील, शिंदे गटाचे शिवसेना गट असेल. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी आधी मनुस्मृतीचं दहन केलं पाहिजे, मनुस्मृती ही चौदार तळ्यावरती फाडण्यात यावी, मग आम्हाला त्याचं कळेल की हाय तुम्ही देखील त्या मनुस्मृतीच्या विरोधात आहात. बाबासाहेबांच्याबद्दल तुमचं जर प्रेम असेल तर तुम्ही हे केलं पाहिजे, अन्यथा हे तुमचं बेगडी आहे. तुम्ही हे सगळं राजकारण आहे, या राजकारणाचा आंबेडकरी जनता अजिबात भूल पडणार नाही. आमचं स सरकारला आव्हान आहे की त्यांनी जे काही शैक्षणिक याच्या पाठ्यक्रमात मनुस्मृतीला घुसडवण्याचं षडयंत्र ठे केलेलं आहे ते त्वरित बंद करावं, अन्यथा या देशातील बहुसंख्य जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पुन्हा एकदा केसरकरांचा विरोध करतो. सन्माननीय जे आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत यांनी जितेंद्र आव्हाडांचा तीव्र भाषेत विरोध केलेला आहे आणि आम्ही सुद्धा ठाण्याच्या वतीने त्यांचा विरोध करतो. जय भीम, जय Maharashtra.
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता आम्ही सरकारमधील जे देवेंद्र फडणवीस असतील, जितेंद्र आव्हाड असतील, मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला सगळेच जबाबदार आहेत. कारण इथून जो अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मी सांगितल्याप्रमाणे जे पाच हजार वर्षापूर्वीचं तुम्हाला आता परत आणण्याचं जे वाटतं याच्या याच्यामध्ये एकच कळतं की इथला जो बहुजन आहे त्यांना प पुन्हा एकदा तुम्हाला त्याच वाटेवर घेऊन जाण्याची तुमची इच्छा आहे का, हे यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
नाहीतर आता विज्ञानवादाकडे जग जग वळत असताना तुम्ही मात्र पाच हजार वर्षापूर्वीचा एखादा श्लोक तुम्ही आधी समजून घ्या मग कळेल, या अशा वल्गना ज्या केसरकरांकडून होत आहेत याला आंबेडकर जनता भूल बळी पडणार नाही हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी केलेलं कृत्य हे निंदनीय आहे. महापुरुषांचा दर्जा मिळालेले नेते बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो अनावधानाने फाडला असावा, नाहीतर कसा फाडला याच्याशी घेणं देणं नाही आहे. त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि तो देशद्रोहाचा खटला बसतोय. महापुरुषांचा अपमान केल्याप्रकरणी आव्हाडांवरती देशद्रोहाचा खटला राबवण्यात आला पाहिजे.
Thank you.